आता माझं म्हणणं एक आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. याच्या पाठीमागे, या मोर्चाच्या पाठीमागे अनेक राजकीय गणितं मला दिसत आहेत. एक प्रकारे देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुका मोठ्या प्रमाणावर येत आहेत. मग त्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाला याचा मोठा फायदा होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विरोध करणारे अनेक जण आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे दलितांपासून जे आहे मुस्लिमांपर्यंत अनेक संघटना जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विरोध करतात. मग त्याच्यामध्ये आपण जर हा मोर्चा काढला तर त्यांच्या मनामध्ये असं निर्माण होईल की हे जे कोणाला जमलं नाही ते माननीय आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जमलं, म्हणून आता आम्ही वंचित बरोबर जाणार. अशा प्रकारचं जे आहे आपलं स्वतःचं राजकीय संघटन वाढवण्यासाठी, स्वतःचा पक्ष मजबूत करण्यासाठी अशा प्रकारचं जे आहे हा प्रयत्न केला जात आहे वंचित बहुजन आघाडी करून, असं मला स्पष्टपणे या ठिकाणी जाणवतं. ठीक आहे, तुम्ही पक्ष वाढवा, काही हरकत नाही, परंतु तो पक्ष वाढीसाठी तुम्ही समाजाचा बळी का देताय? तुम्ही समाजातल्या युवकांना रोडवर का उतरवताय? उद्या त्या मोर्चामधून जर काही अघटित घडलं, काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याला जबाबदार कोण राहणार? प्रश्न असा आहे की जाणून बुजून जे आहे आपली स्वतःची राजकीय कारकीर्द मजबूत करण्यासाठी एक मोठ्या प्रमाणावर एक आरएसएसच्या विरोधी जे गट आहेत, आरएसएसच्या विरोधीचे जे शक्ती आहेत, त्या सर्व शक्ती आपल्याला येऊन मिळाल्या पाहिजे, आपण सर्व शक्तिमान झालो पाहिजे आणि याच्यातून जे आहे आपण आपलं अस्तित्व तयार करायचं, राजकीय अस्तित्व तयार करायचं आणि अशा प्रकारचं मजबूत राजकीय अस्तित्व तयार करून जे आहे याच्यामधून सत्तेवर यायचं आणि त्याच्यासाठी आंबेडकर अनुयायांचा बळी द्यायचा, हे योग्य नाही. त्यामुळे मी अजून एकदा परत सांगतोय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी माझा काडी मात्र संबंध नाही, ना मी त्यांचा स्वयंसेवक आहे, ना बीजेपीची माझा या क्षणाला काडी मात्र संबंध आहे. मी कोणत्याही राजकीय याच्यावर बोलत नाही. प्रश्न असा आहे कारण माझा आंबेडकरी समाज या ठिकाणी टार्गेट होतोय. जाणून बुजून जे आहे पुढं केलं जातं, पुढं केलं जातं, पुढं करून होणार काय त्याच्यामध्ये?